बलकरच्या खाली येऊन एकाचा जागीच मृत्यू. पाणीटाकी येथील घटना. सोलापुरात जड वाहतुकीनं घेतला पुन्हा एक बळी घेतल्याची घटना समोर आली आहे. बलकरच्या खाली येऊन एका 42 वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 8 जून 2024 रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास शांती चौक येथे मोटारसायकल क्रमांक MH 13 CF 3356 यास सिमेंट बलकर क्रमांक MH 12 VV 8199 याने जोराची धडक दिली. सुनील शिवाजी पवार, वयवर्ष 42, गजानन शाळेजवळ, स्वागतनगर, सोलापूर असे मयतचे नाव आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये मयत सुनील पवार हे गाडीच्या मागच्या चाकात येऊन त्याचे दोन तुकडे झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच जेलरोड पोलीस ठाण्याचे पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले व मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. सदर घटनेची नोंद पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे. या अपघातामुळे पुन्हा सोलापूरकरांच्या मनात भीती निर्माण झाली असून जड वाहतूक अजून किती जणांचे बळी घेणार असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाला आहे.